आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी देणार आहोत. ही माहिती सर्व आधार कार्ड धारकांना माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. आधार कार्ड हे आजच्या युगातील अत्यंत महत्त्वाचे दस्तावेज आहे, ज्याद्वारे ओळख सत्यापन करण्याची प्रक्रिया सोपी आणि सुरक्षित होते. त्यासोबतच छोट्यातल्या छोट्या कामासाठी आधार कार्ड विचारले जाते. कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी, सबसिडीसाठी, जसे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, लाडकी बहीण योजना, पी एम किसान योजना आणि त्याबरोबरच केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी देखील आधार कार्ड एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. मात्र या आधार कार्डमध्ये काही चुका असल्यास तुम्हाला खूप अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळेच आधार कार्डमध्ये तुमची माहिती अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे. आधार कार्ड जारी करणारी संस्था यू I D I ने आता आधार कार्ड धारकांसाठी एक दिलासादायक बातमी दिली आहे. आता यू I D I म्हणजेच युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची मुदत सहा महिन्यांसाठी वाढविली आहे. आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची शेवटची तारीख ही चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस ही होती. मात्र या तारखेला वाढवून आता नवीन तारीख ही चौदा जून दोन हजार पंचवीस ही करण्यात आलेली आहे. म्हणजेच या योजनेला सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या मोफत योजनेअंतर्गत तुम्ही आधार कार्डला विनाशुल्क अपडेट करून घेऊ शकता. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मोफत आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा तुम्हाला यू I D आयच्या अधिकृत website my Aadhaar dot U I D I dot G O V dot इनवरच मिळणार आहे. जर तुम्ही ऑफलाईन आधार केंद्रावर आधार अपडेट केल्यास तुम्हाला पन्नास रुपये चार्ज द्यावा लागेल. तरीही मित्रांनो, येत्या चौदा जून दोन हजार पंचवीस पूर्वी आपले आधार कार्ड यू I D आयच्या अधिकृत पोर्टलवरून अपडेट करून घ्या, कारण की यामुळे तुम्हाला आधार कार्ड संबंधित कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही.